उद्या सोमवारी मी बारामतीच्या पोलीस स्टेशनला येतो आम्ही ओबीसीचं आरक्षण टिकावं म्हणून बारामतीमध्ये उत्स्फूर्त मोर्चा काढला या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना म्हणजे अजितदादा पवारांना एवढ्या इंग्लंड असल्या ज्या ओबीसीनी या पवार फॅमिलीवरती प्रेम केलं मतदान केलं यांना राज्याचं देशाचं नेत्र दिलं त्यांनी आम्हाला काय दिलं तर यांनी आमचं आरक्षण संपवलं त्यांनी आमच्या वाट्याला काय दिलं तर यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले माझ्या बारामती बारामतीमधल्या चौदा बांधवांवरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत तुम्ही एफआयआर काय दाखल करताय आम्ही उद्या बारामती पोलीस स्टेशनला येतोय आणि कोण तिथले पोलीस अधिकारी आहेत तुमच्या पालकमंत्र्यांना सांगा ओबीसीचा लढा हा बारामतीच्या बंद लढला जाईल आणि तुम्ही आम्हाला असलं हे अंदरकी बात आहे हे शासन हे एवढं एवढं घाबरलेलं आहे पोलिसांना पुढं करून आमच्या आंदोलनावरती दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत आहे पण आम्ही याचं उत्तर निश्चित मतपेटीद्वारे देऊ तुम्ही आमच्या मताचा उत्काराची फेड अकाराने जी केली याचं उत्तर तुम्हाला येऊ घातलेल्या कालावधीत दादा पवार आम्ही निश्चित देऊ